नमस्कार, माझं नाव सानिका सुशांत गायकवाड, राहणार विरार. संकलन यादी क्रमांक 119. मनस्पर्शी साहित्य परिवार आयोजित समूह मार्गदर्शक श्री राजेश नागुलवार सर यांच्या वाढदिवसानिमित्त विशेष भव्य राज्यस्तरीय काव्य स्पर्धेकरिता मी माझी स्वरचित कविता सादर करत आहे. माझ्या कवितेचे शीर्षक आहे न विसरणारं पहिलं प्रेम. रात्र ती ओसाट वाऱ्याची धुंद मनाला खुलवत असते. डोळे मिटून मी स्वप्नांची वाट पाहत असते. काळोख त्या सावलीलाही गिळून घेतो, मग एकटेपणाचा भास जाणवतो. रात्रीची ती खिन्न गती संपण्याच्या भानात असते, मन सकाळ होण्याची वाट पाहते. तुझं भेटण्यासाठी, तुझं भेटण्यासाठी मन होते खूपच आतुर, धगधग ठोक्यांनी काळीज जाते भारावून. रंगांचा तो रंग दिसेना, दिसते लाली ओठांची, अंधारात झाप पडेना नशिल्या डोळ्यांची. उघडताच डोळे माझे लख प्रकाश असतो, चेहऱ्याचा तेज तुझ्या त्या सूर्योदयेतून दिसतो. चक्र धावपळीचे जगाचे वेगात चालते, प्रेमात तुझ्या मी मात्र मंद गतीत असते. गालाची खळी माझ्या तुला आवडते, कारण नसतानाही तुझ्यासाठी मध्येच मी हसते. भावना उचंबळून व्यक्त होऊ पाहतात, नजरेतूनच तुला स्पर्श करून जातात. निशब्द होतात शब्द पाहताच तुला, काय सांगू सख्या वेड लागतं रे प्रेमात कळतंय आता मला. सोबतीला जरी उद्या तुझ्या मी नसेल, पण आठवताना मला तुझ्या डोळ्यात पाणी आणि हसू ओठी असेल. आठवताना मला तुझ्या डोळ्यात पाणी आणि हसू ओठी असेल. माझी कविता आवडल्यास त्याला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. नमस्कार.